हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे होळीचा पाचवा दिवस म्हणजे शेवटचा दिवस. तर आज आमच्या अंगणात गेऱ्या येणार होत्या. त्याच्या अगोदर माझ्या बहिणीला मी दवाखान्यात घेऊन गेली आणि नंतर दुपारी माझ्या छोट्याशा पिल्लू भार्गवीसोबत आणि वैदेहीसोबत आम्ही ही गेर बघायला आलो. तर या गेऱ्यांबद्दल मी थोडं सांगते, जेवढं मला माहिती आहे तेवढं. अजून कोणाला जास्त माहिती असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर जे पाच दिवस होळीचे असतात त्या पाच दिवसांमध्ये हे छान अशी वेशभूषा धारण करतात. आमच्याकडचे लोकं असतात, हे सगळे माणसं आहेत. तर ते पाच दिवस उपवास धरतात आणि पाच दिवस त्याच गेटअपमध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये जी होळी साजरा केली जाते, होळी पेटवली जाते, तिथं जाऊन हे नृत्य करतात आणि काही ठिकाणी बक्षीसही ठेवली जाते. तर अशा पद्धतीने आदिवासी होळी साजरा केली.